तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज तारीख आहे 21/5/2025. तर एका आपले मित्र आहेत, त्यांचं जागरण गोंधळ उद्या 22 तारखेला संध्याकाळी. तर संध्याकाळीच असते जागरण. तर ते त्यांची आणि माझी भेट झाली. तर तेव्हा त्यांनी पत्रिका मला दिली आणि त्याचा व्हिडिओ काढायला सांगितला की आठवणीत राहा, जर तुम्ही आमच्या जागरणाला नाही आलात, तुमच्या ब्लॉगमध्ये आम्हाला नाही घेतलं आणि तुम्ही व्हिडिओ जर ह्याला जागरणाला जर नाही आलात तर तुमच्यावर दंड पडन. तर असे मित्र होते आमचे, त्यांनी आम्हाला पत्रिका दिली. पण त्याचं कारण असं आहे की सर्वांनाच मी असं दाखवत नाही, पण आता ते स्वतःहून मला तुमच्या ब्लॉगमध्ये घ्या आणि तुम्ही बी जागरणाला आला पाहिजेत, नाही आला तर दंड पडन. तर त्यांचा व्हिडिओ आपण थोडासा बघू, कारण कुणाला कॅमेरा पुढे यायचं म्हणजे चांगलं वाटतं नाही का, कॅमेऱ्यामध्ये यायचं असलं तर चांगलं वाटतं, काही काहींना वाटत नाही. आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो त्यावेळेस अनेक लोक असतात साईडने, पण आपण ज्यांना व्हिडिओमध्ये आवडतं यायला त्यांना आपण घेतो आणि ज्यांना आवडत नाही त्यांना काय हे करत नाही, बळच काय आपण कुणाला दाखवत नाही. आपण आपलं लाईफमध्ये सगळे व्हिडिओ आपले फॅमिली व्हिडिओ आपण दाखवत असतो. तर चला त्यांना एकदा बघू आपण ते ही पत्रिका कशा प्रकारे आपल्याला दिलेली त्यांनी.
राम राम.
राम राम. तिकडे बघा, तिकडे बघा, राम राम. यावं लागलं ना त्यांच्याकडे जागा, त्याच्या आलं तर दंड पडत नाटक ते यावंच लागेल.
नाद करते काय?
कसं आहे सांग ना, म्हणजे मलाच पसंत जेवणाची. लय वाटे पावसाला काढलं का?
पप्प्याला घेऊन या. होय.
पप्पूला 100% घेऊन येतो. पप्पू होय, दंड पडत नाही आल्यावर काय गोडाचं तिकटाचं आहे ते 100%.
पप्पू शेटला घेऊन या. हा, नाद करते काय? तिकट असले पप्पू शेट, पप्पू शेट कुठे जाते?
हा, पण गोडाचं असलं मग नाही यायची
फुकट असले, फुकट असले पप्पू शेट कुठे जाते? गोडाचा तिकटात काय विषय नसतो.
असं ना,
जागरण आल्या.
100%.
फक्त दिसावं नाही रे, फक्त मग सांगतो.
यायला काय करते, मी येतो.
हाय का?
देतो ना यायला, फक्त दिसावं नाही. गाडी घेऊन या, गाडी पंढरपूर.
राम राम का हाय का नाही? नुसती पत्रिका नसते, राम राम असते.
घेतला ना राम राम. फक्त दिसावं नाही मग सांगतो राम राम.
अयो तू हाय गाईज म्हणायची होय. विराज म्हणतो हाय गाईज. थांबा आता विराजला थोडं दाखवतो मी अगोदर. हाय गाईज म्हणतोय, मग जाऊ आपण आष्टीसाठी जायचं इथं. हां आता मग हाय गाईज, काय चाललंय म्हणावं, बरं आहे का?
हाय गाईज. बरं का? Hi guys.
हा सगळे ठीक आहेत का?
गाडी नीट करून ये ना.
हा गाडी नीट करून देतो ना. सगळ्यांना म्हणायचं नमस्ते.
ते उद्या ट्रॅक्टर आणा काका.
काय
ट्रॅक्टर गाडीला.
टेस्टर आणून नीट करायला?
हा.
ठीक आहे, उद्या मी टेस्टर आणतो. आता असं कर, सर्वांना नमस्ते, Tata, Okay bye.
नमस्ते. Tata. Okay.
आमचा विराज आहे ना लय भारी आहे.
Thank you.
Thank you, thank you, okay, good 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 good, bye.
Thank you. Bye.
जाऊ का आता? लयच छान बोलतो. लाव तेल बिल लावून उरकून घे. चल कल्याणी घ्या दोन दोन आणि विराजकडे लक्ष राहून देऊ, उन्हात जाऊन नको देऊ. सावली लावू आहे गाडी, फेकाच्या लावा तेल बिल लावून घ्या उरका.
गाडी लावतो सावलीला एकदा.
हाय गाईस.
बरं हाय गाईज नाही, आता आपल्या बारक्या छोट्याशा दीदीला आणि मम्मीला आपल्या घरी कधी आणायचे? मम्मी आणि दीदी कधी आणायचे? आपल्या बाळाला कधी आणायचे दीदीला घरी? हां, आत्ता आणू आपण. हा, 2-3 दिवसांनी आणायचं आहे ना? मग मम्मी बी येईल ना? मम्मी येईल, आपलं बाळ येईल घरी खेळायला. हा? आणू हा आपण. तोपर्यंत येड्यावर नाही करायचा तो तो इथं खेळायचं. मग मम्मी आणि बाळ आपण.
ते मोठ्या जागा मग ये.
हा, मोठं झालं की आपलं बाळ आणि मम्मी येते ना. हा हा, जाऊ का मग मी? येड्यावर नाही करायचा घरी. चालतंय. बघा आमचा विराज काय म्हणतोय, आमच्या छोट्याशा दीदीला घेऊन यायचंय, मग कर म्हण आम्हाला आणि मम्मीला, आहे का नाही? चल जाऊ का मग मी? मला जायचं असतील मी जातो. हा
हा.
जातो, येड्या नको करू दीदीला.
काका, काका, माझा डोळा केस घातला.
औ औ कुणी सांगतो दीदीला समजून, दीदी येड्या नको करू, येड्या नको करू. हा
त्याला वर्ष झालं, ते वर्ष.
असं ना. तर आत्ता आलोय मी रानात. रानात यायचं कारण म्हणजे काय झालंय, ही डिगारी पंगारायची लेवल करून घेतो. पाऊस तर आता कंटिन्यू चालू आहे पुन्हा. मग बरं आहे, आता जर पांघरून ठेवले तर चांगलं होईल, त्याच्यामुळं आलेलो आहे. पण आता हे भरपूर डिगारी येतं आणि ओली अजून माती बरं का. पाऊस पडला होता ना, पूर्ण ओली झाली. ओली झाल्यावर पांघरायला ही होईल. आज जरी लेवल नाही झाली तर डिगारी थोडी थोडी अशी लेवल करून घेऊ. थोडी कमी झाल्याच्या नंतर मग अजून सुकल. आज थोडी लेवल करून पुन्हा थोडी लेवल करता येईल, असं नियोजन चालू आहे. तर अजून ओलीचे बघा पाय सुद्धा फसत आहेत अजून ह्याच्यात नाही का, ओले एकदम चिखल झालाय. तर बघू आज जर ऊन पडलं आता हे मागून सगळं कडकून ऊन जर चांगल्या प्रकारे जर पडलं तर हे ढिगारे वाळतील पाठीमागचे. आणि मग आलेलं इथं जवळच आपल्या ट्रॅक्टर आलं लेवलचं. तर म्हणलं कर बाबा, आलं तर थोडं थोडं व्हायना, थोडं हवार जरी केलं तर सुकल, पुन्हा मग लेवल करता येईल, एक एक करून घेऊ. काय झालंय थोडे अजून 10-12 खेपा राहिल्या टाकायच्या बरं का. पण आता ते कधी येतात टिप्पर होले त्याचे काय गॅरंटी लागा. पाऊस येतो रोज रोज, पाऊस आल्यामुळं काय होतं तलावाकडं जरा काळी माती असल्यामुळे लगेच फसत येत टिप्पर वगैरे चिखले. तर कडक ऊन पडलं आणि जर वाळलं तर मग घेऊ माती बी टाकून. राहिले 10-12 टिप्पर अजून, पण त्या 10-12 टिप्परसाठी मी अजून लेवल ठेवती करायची. पण मला चला थोडं अर्ध टाकले ना आपण तेवढं लेवल करून घेऊ. इकडं बोरच्या पार वर गेले आणि बोरपर्यंत गेलं, ह्या लिंबुन्यात पण टाकून घेतलंय. लिंबण्यापासून अशीच आपली जी ह्या माती टाकली ही आपण मस्तपैकी लेवल करू. पाठीमागं पण हे ढिगारे टाकले तर पार ह्या कोपऱ्यापर्यंत लिंबुनीच्या. तर असं सगळी लेवल करता येईल म्हणलं. लेवल केलं ना म्हणजे थोडी थोडी जरी आज झाली तर अजून 4-5 दिवसात 10 दिवसात जरी पूर्ण लेवल झाली तर बरं होईल. मग काकरी पाळी पेरणी होत असती. त्याच्यामुळं चालली नियोजन. आलो रानात बघायला माती पण अजून माती जी ढिगारे आहेत ना असे सुकलेत वरून वरून थोडे, पण आतमध्ये ओलीचे. तर बघू दुपारपर्यंत अजून ऊन पडलं तर मग थोडी हिसकाटू कमीत कमी. ओलं का असा ना, ओलं जरी हिसकाटलं तरी ती वाळल. तर बघू ते जवळच आलेलं आपलं ट्रॅक्टर शेजारी, तर तो कालच्या धरून म्हणतोय आपण करून घेऊ थोडंफार. तर मग त्यांचं काम झालं की आपलं करता येईल. म्हणलं आज ऊन जर पडलं आणि पाऊस जर नाही आला तर मग हे ठिकाणी पांघरून घेता येईल. तर चला आता आलोय बघून. आता सांगितलं त्यांना बी, ट्रॅक्टरवाल्याला बी, हाय तर वडील बी घरी, जेव्हा येतील तेव्हा करतील फोन. तोवर मी चाललो आष्टीला.
जर जमलं तर ते थोडं थोडं करून घेते. कशाला थांबायचं, पुन्हा पाऊस आला की पुन्हा कॅन्सल होईल. आणि माझ्या पहिल्या सुट्ट्या लय पडल्यात, कारण रान लेवल करताना ते करताना थांबावं लागलं, पुन्हा माती टाकताना काही दवाखान्यात काही भरपूर सुट्ट्या पडल्यात. आणि अजून बघावं लागतं दवाखान्यात आधीमध्ये जावं लागतं आहे. तर आज बघा कोणावर आहे, आज आहे मंगळवार, बुधवार, पुन्हा गुरुवारी दीपाला टाके तोडायला जायचं, पुन्हा तिथं पण जावं लागेल. दीपा म्हणली या सोबत जरा बरं असते, टाके बिके व्यवस्थित आपण ते करून घेऊ. तर ते 9 दिवस झाले असते टाके तोडायचे, तर तिकडं पण जावं लागेल. त्याच्यामुळं आहेत कामं चालू इथं. मी जातो दुकानाचं जरा काय होतंय, सकाळचं हिथं संध्याकाळी हिथं दुकानावर, आणि तिकडल्या दुकानात थोडंसं लक्ष कमी होतंय. पण आता काय करता, जिम्मेदारी असती. पण चला त्याच्यामुळं तरी बी लवकर लवकर जायचा प्रयत्न करतो मी. तर जायचं आष्टीला, तर बघू पुन्हा माघारी आल्यावर काय होतं, लेवल होती का नाही ती मी तुम्हाला दाखवतो. आता तर आष्टीहून जाऊन येतो. कोण ओरडतो विराज?
मला दोन गायछाप द्या.
बरं आहे बरं आहे. दीदी कुठे? दीदी बॉल खेळते होय. ही किती काय लागन रे, लागन. सगळा आबाळा तिकून बघा कसं आबाळ आले. ह्या साईडला आबाळ नाही, ह्या साईडला काळं निळं झालंय. विराजन ते खेळते. पण काय देऊ गायछाप ना?
हा, गायछाप, दोन गायछाप.
बरं आहे बरं आहे. हां तुम्ही आला सगळे?
हा.
झालं खेळून झालं का खेळायचं?
नाही, चिप्स द्या.
चिप्स देऊ एक. विराज, विराज कुठे रे?
सगळे दिसायला पण बारका
दिसाना बाज. काय खेळता?
जिंदाबाद.
जिंदाबाद खेळता?
नाही.
मग बॉल खेळता वय.
बॉल खेळतो.
मला मग चला तुम्हाला चिप्स देतो.
मला चॉकलेट द्या.
चॉकलेट आहे का चिप्स? चॉकलेट देऊ. बरं खेळा खेळा तुम्ही खेळा.
मी जाते, मला खेळायचे. द्या लोकल ह्या चॉकलेट द्या.
कोणी खेळायला येत नाही. अयो कसला आबाळ आलंय, काळं निळं झालंय पार.
ते दीदी
अयो बोलायचं.
लावून द्या मोबाईल.
पाऊस आलाय पाऊस आलाय पाऊस आलाय पाऊस आलाय.
लावून द्या.
बघ किती पाऊस आलाय.
कधी
तो पाऊस आलाय बघ ती वर पाऊस आलाय.
देणार?
पाऊस किती आलाय एकदा पाऊस. अयो पाऊस आलाय किती, लय मोठा पाऊस आलाय.
त्या बॉल पण घ्या.
कुठं पाऊस आलाय वय?
तो
चल मग.
त्या बॉल घ्या ना.
हाय वय. अय्यो.